नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका Atish Deshmukh. आज कसे आहात तुम्ही? बरे असाल. आणि तुम्ही बघू शकता माझी तयारी झालेली आहे फायनली. आणि आता मी चाललेलो आहे गणपती बाप्पा आणायला. तर आता आम्हाला चाललेलो आहे, तर थोडंसं पाऊस असल्यामुळे तर थोडा लेट चाललेलो आहे. आणि तुम्ही असेच आमची व्हिडिओ बघत राहा आणि आम्हाला असा सपोर्ट करत राहा. आणि माझा मित्र मॅक हा खास थोडासा लेट झालेला आहे. त्याला मी फोन केले तरी तो बोलला की 5-10 मिनिटात येतो, पण तो काय अजून आलेला नाही आहे. तो पप्पा एवढे चिडलेले आहेत की तो अजून पण येत नाही आहे. तर त्याबद्दल ते बघू आता काय बोलतात ते पप्पा. तर बघा का कसा दिसतोय मी, छान दिसतोय का? आणि आमचं डेकोरेशन बघू शकता तुम्ही, खूप छान असं केलेलं आहे. स्वतः मी माझ्या बहिणींनी केलेलं आहे हा डेकोरेशन. आणि त्याच्यामध्ये आम्ही काय जास्त एवढे हे काय म्हणतात ते लाईटिंग वगैरे सोडलेली नाही, पण आम्ही सिम्पली केलेलं आहे, कारण का जास्त आम्हाला गिचमीड आवडत नाही. तर आमची गौर पण असते, त्याच्यामुळं आम्ही सिम्पली केलेलं आहे. आणि इकडे आमचा मानस बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. तो मॅकची वाट बघतोय आणि पप्पा पण तिकडे बसलेले आहेत.
बघू शकता आमचं घरामध्ये पण खूप स्वच्छता आहे आमच्या.
पप्पांनी गाणी लावलेली आहेत तिकडे.
आणि आमच्या मम्मी पप्पांचा फोटो हा.
हा खास मानसने आमच्या पप्पांना बर्थडे गिफ्ट दिलता फोटो. आणि हा लग्नाचा आहे. तर आमची ही अशी मखार कशी वाटली तुम्हाला मखार, ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला.
मित्रांनो, कसा प्रेम करतो बघा, डॉग प्रेमी आहे बाई. <laughs> बघितलं ना, जाम त्याला वाचवलं त्यांनी, मरणातून वाचवलेलं आहे त्याला <laughs> मॅकनी. आणि पप्पा तिकडे तयारी करतोय. पप्पा बोलतोय आता चला सगळ्यांनी जाऊया. आम्ही चाललेलो फायनल. आणि आमचे फटाके आहेत बघा, फटाके पण आम्ही आणलेले आहेत पक्के मस्तपैकी.
हे किती लावायचं आहे ना?
हा भाभी चालले, कुठं चालले काय माहिती. अरे अरे पडली पडली सोनू भाभी पडली आमची. <laughs> कसं आहे, कसं आहे कालू आमचा, कचकी ना डेंजर. आमच्या घरात भावांनो फायनली आम्ही चाललेलो आता गणपती बाप्पा आणायला. आमचा बाप्पा इथं बसणार आहे बघा, मस्तपैकी इथे बसणार आहे. आणि आता आम्ही चाललो आणायला. तर तुम्ही बघू शकता पुढची शूटिंग.
पण हे बघा आम्ही चाललोय गणपती आणायला. पप्पा पप्पा मॅक मॅक इकडे, मॅक आमचा मॅक इथे
चाललो आता आम्ही. 2 मिनिटाचा रस्ता इकडं आमच्या इकडं बघू शकता. आम्ही फटाक्या पण घेतलेले आहे तिकडं कचकी. चाललोय आता. फायनली आम्ही आलो इथं गणपती बाप्पा घ्यायला. तर बघू शकता इथे आहे आमचा गणपती बाप्पा. तो बघा तिथंच आहे, दिसतोय का? अरे हो ना दादा बाजूला काय तू मध्ये आलाय, ब्लॉकमध्ये आला आमच्या. तो बघा आम्ही कन्फ्यूज झालोय, हा आमचा आहे का तो तिकडं तो आमचा आहे, काही समजत नाही. दोन्ही पण वाईटच आहेत. आता मूर्ती कलाकारवाले ते सांगतील.
तोच आहे बोलतात, तर तोच आहे आमचा. बघू आता आम्ही तो घेतो. बँजोवाले पण आले ते बघा तिकडं, मानसचे मित्र खास मुंबईवरून आलेत ते. आणि इथं आमचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा आमच्या पाटावर आता बसणार आहे मस्तपैकी. तर तिकडे आम्ही पैसे वैसे दिलेले आहेत त्यांचे त्यांना. आता बघा आमचा गणपती बाप्पा मस्त बसणार तिकडे. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया, मंगलमूर्ती. कसा आहे, कसा आहे मित्रांनो, कचकी का बघितलं ना? प्रत्येक वेळेला आमचा गणपती बाप्पा खुश असतो. ठेवून चालवलं आहे म्हणजे दिसायला नको. हा आमचा गणपती बाप्पा उचललेला आहे मित्रांनो मानसनी, तर बघू शकता. आता इकडे बँजोवाले पण आलेले आहेत मित्रांनो, आता वाजवणार आहेत ते कचकी काम. हे बजाव बजाव. इकडे मानस घेतलेलं आहे, इकडे मॅक पण आहे. आणि आमचा मानसने घेतलेला आहे, मानसने. आणि इकडं ढोल ताशा कचकी काम. या इकडे माझी बायको बघते ती बघा, इकडे बायको बघते माझी. या या. तो आमचा रोहित, तो त्यांचा पण आला गणपती बाप्पा मोरया. इकडं मानसने आमचा घेतलेला आहे. आणि तिकडं फटाके लावतात ते पप्पा आमचे फटाके लावतात, बघू शकता. त्यात मॅक आहे ना, मॅक तो बघा कसा आहे, सांगतो त्यांना. आता ताडताड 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 आवाज येणार आहे आमचा गणपती बाप्पा. ए, हा भाई डान्स करतोय की या या. काय जातं? आमचा रोशन आहे ना, नुसता फटाक्या वाजवतो, त्याला काम धंदा काय नाही वाटत आज. एवढा घाबरतो ना भाई. या हा. माणूस आले कधी घरी जातोय. या. दुबईवरून आला फुल विकायला, दुबईवरून. या. या रोशनला लय बॉम्ब आवडतात का, हा बॉम्ब जरूरत फोडणार एक दिवस. या.
लावाला त्यात पाऊस आलाय. त्यात माल लावतोय भरपूर जण. माल पण लावतो तो आमचा. आता मॅकने घेतलेला आहे गणपती बाप्पा.
हे बघितलं मॅग आमचा किती सेवा करतो गणपती बाप्पाची.
पायात नको घालू.
खरंच की.
हातात.
हे काढू का?
हा, काढ आता.
मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. असा आमचा गणपती बाप्पा मोरया.
थोडंसं बिरडं.
गाईज बघा आमचा गणपती बाप्पा किती भारी दिसतोय. आमच्या गणपती बाप्पाची नजर काढायला लागेल.
या काळाच्या इथं लावा लागतील, पण तिथं बसतील का ते?
हा, बसतील. खोलायचे पप्पा ते.
आता आमच्या गणपती बाप्पाची डेकोरेशन चालू आहे.
ते सोनाकडं हे चांदी दिले पॉलिशला.
तर पप्पा आणि मॅक.
माया त्या हातात माया.
या.
हा, तिथंच दिसेल बाळा.
ते गोष्ट लफडा आहे मग.
तर आता कडा घालतोय
बाळा आहे ना हा?
गणपती बाप्पाला. ते जरा मोठं कर माया.
जातंय का बघ ना.
तेच.
नाही ना, ते हे असं हे.
हा, असं बघ.
काढू फुल.
हा, जातंय. तो मायाने कसं घातला असंच झाला. वरून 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 वरून. हा, पप्पाचा गेला.
बारीक असेल.
बाप्पाचं मन मोठं आहे.
माया.
तर फायनली कडे घालायचं काम झालेलं आहे. बघितलं ना आमचा मॅक किती करतो देवाची सेवा.
बघू दे. ओके ना? का त्याच्या खाली घ्यायचा बाप्पा. एक काढा येतो ऑलरेडी.
हा, असू दे.
मस्त वाटतात हो देवाच्या हातात.
आमच्या देवाची नजर काढायला लागेल.
आमच्या बाप्पाची नजर कुणी काढली?
तो फडका कुठे येतो?
आतिश.
या देवा, आमच्या गणपती बाप्पाला हार पण आणलेला आहे चांदीचा.
माया बघ आता झाला. फुल फुल हे करा.
बस.
अरे वा, भारीच झाला.
बघा किती भारी दिसतोय आमच्या गणपती बाप्पाला, खूप छान.
चिचा नेमकाच झाला बघ.
ओके, चला, परफेक्ट आहे.
बघा मित्रांनो, खरंच मस्त वाटतोय.
कसलं भारी दिसतोय चांदी बघ. माझी इच्छा होती कडे घालायची देवाला.
फायनली इच्छा पूर्ण झालेली आहे कडे घालायची.
हा, आणलाय सगळ्यांना.
श्रीमंत.
दगडूशेठ.
श्रीमंत आमचा देव.
हा ना.
आणि देवाला श्रीमंत करणं म्हणजे आमचं अतिशय गुणधर्म आहे.
श्रीमंत गेले.
देवाने आम्हाला तर करतच आलाय आणि करत राहणार, पण देवाला कोण करणार?
बरोबर आहे.
देवाची पूजा करणं मोठी गोष्ट आहे.
मस्त वाटत बाळा.
बघा मित्रांनो, आमच्या पप्पांनी दोन शब्द बोलले पण ते खरंच खूप चांगले बोलले. अजून काय पप्पा तुम्ही बोलू शकता का?
जरा तीन शब्द.
अजूनपर्यंत लोक देवाकडनं मागत आली, पण आपणच असे आहेत की देवाला देऊ.
हा, हे पण बरोबर आहे.
देवाकडनं आशीर्वाद मागायचा, बाकी काही मागायचं नाही.
आम्हाला आशीर्वाद दे फक्त हा?
देवा तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू दे.
महेश पण काहीतरी बोलतोय. महेश काय बोलला तू आता परत बोल.
आम्हाला फक्त आशीर्वाद पाहिजे बाप्पाकडून.
ही बघितलं महेशचं पण मन किती मोठे आहे.
लग्न होऊ दे एकदाशी.
आशीर्वाद पाहिजे, बाकी काय नको.
अरे हार पण मस्त परफेक्ट झाला हो.
पप्पांनी पण खूप छान बोलले. मानस तू काय बोलणार आहे का मानस?
अरे देवच सोन्यासारखा आहे आपला.
बघू आता मानस काय दोन शब्द बोलतोय का. मानस तर लाजतो आमचा, पण
हाताला लावून दिले त्या
हं?
आमचा बाप्पा खूप छान वाटतोय.
देवाच्या हाताला लावून दिले सोन्याने आणि कडे ना इच्छा होती देवाची, म्हणून देवाने कडे आणले.
मित्रांनो खरंच तुम्ही बघा, मस्त मूर्ती बनवलेली आहे, खूप छान.
मागच्या वेळी पण असं झालं ना आपला,
हा.
हा.
तो पिंक होता वाटतं थोडा.
मला वाईट डोक्यात बसला होता.
आणि मॅकने खूप मेहनत पण घेतली होती डेकोरेशन करायची.
मी बोललो ना
आमच्या बाप्पानी
ते ते सोन्याला
आमच्या मानसनी गणपती आणलाय,
तर पप्पा आता दोन शब्द काय अजून जरा पप्पा बोलू शकता का तुम्ही?
बस, आमचं देव आमच्या घरी आला आणि आम्हाला मूर्त इतकी छान भेटले का आमचं मन प्रसन्न झालंय.
आम्हाला आनंद झाला.
पप्पा बोलतात
बाप्पांना
देव तर
मन
आपण चहाचा
आमच्यावर खुश आहेत, पण
जाऊ का साडी घालायला?
नैवेद्य देतो.
आम्हालाही खुश ठेवलेत आणि आम्हीही खुश झालोय.
तुम्ही पण घ्या.
अशी मूर्त पाहायला परत मिळणार नाही.
हे पण बरोबर आहे, बरोबर आहे.
पहिले ते तिकडं जाऊ तिकडं.
आणि अशी मूर्त पप्पांनी खास ती काय म्हणतात ती
मी स्वित्झर्लंड वरून
ए,
जे कोहिनूरमधनं हिरा आणलेला आहे.
कोहिनूरमधून हिरा आणलेला आहे. बरोबर बरोबर, हाच शब्द मला आठवत नव्हता, पण तो पप्पा बोलून मोकले
ए हा बघ
दादा ग्लास बीस घे,
आलेत. कोहिनूर हिरा जो म्हणतात तो या
ते ते सोन्याला
ग्लास बीस जरा शिल्प आहे
मूर्तीमध्ये दिसतोय, बरोबर पप्पा?
हा, अगदी बरोबर आहे.
आणि पप्पांनी ही मागच्या वेळेस सेम अशीच मूर्त घेतली होती, पण ती पण तुम्हाला मी टाकेल इकडे बघा.
बाप्पाच्या मनात होती.
तर आता ही मूर्त तुम्हाला कशी आवडली ते पण सांगा का बा.
एकदम अतिशय सुंदर मूर्त आहे. जे आमच्या बाप्पाची मूर्त घडवली
पण बाप्पा ही आपली कॉपी खूप जणांनी केलेली मूर्तीची,
सॅम्पल
करणारच, कारण कसं आहे माहिती आहे,
खूप जणांनी अशी मूर्ती गाईज, खूप जणांनी अशी मूर्त मागून घेतलेली, मागच्या वेळेला पण मागितली ना, या वेळेस पण मागितली होती,
आपल्या मूर्तीचा मागच्या वेळी नंबर आला होता
नंबर पण आला होता माझ्या, बरोबर आहे
आणि ह्या वेळी पण 100% नंबर येणार, कारण मूर्तच आपली तशी आहे.
100%. पप्पा बोलतात ना ते खरंच होतं कधी कधी,
ज्यांनी मूर्त घडवली त्यांच्या हाताचे मुके मी नक्कीच घेणार.
100%. <laughs> पप्पांनी असा शब्द मारला तर आमचा बाप्पा पण हसलेला आहे. आता मॅक आमचा चहा पितोय.
असा प्रसन्न बाप्पा आणि खुश बाप्पा प्रथमच पाहायला मिळाला आहे.
अच्छा कमी कर थोडा.
तर आमची भाग्यश्री आलेली आहे, ती जरा काय दोन शब्द बोलते का बघू. बघा भाग्यश्री, ती खूप लाजते, बघू आता काय जरा बोल दोन शब्द चल बाप्पाच्यासाठी
मानस तू पण ये. बोला बोला.
बोल काय पण.
गणपती बाप्पा.
थांबा जरा, आता मानस बोलतोय.
आता मानस बोलतोय.
मानस बोल चल.
काय बोलू मी, आमचे देव दरवर्षी सारखे प्रसन्न असतात. 10 दिवस आमचे गणपती असतात आणि मूर्त्या पण बघू शकतात. अख्ख्या गावात आमच्या तशी नसते, जशी आम्ही लहानपण
मनाला प्रसन्न करणारे, मनाला प्रसन्न करणारे अशी मूर्त आणतो. डेकोरेशन पण तशी करतो. 10 दिवस आमची इथं एन्जॉयमेंट असते, कार्यक्रम असतात. म्हणून तुम्हाला हात जोडून मी नमस्कार करतो.
सगळे या आमच्याकडे.
जुनघरे परिवार करणार सगळ्यांना मी येऊन आगमन करेल सगळ्यांचा आणि धन्यवाद करतो आणि दोन शब्द माझे पूर्ण करतो.
आता आमची भाग्यश्री बोलते. भाग्यश्री, आता तू बोल.
सगळ्यांनी 10 दिवस आमच्या इथे
नक्कीच या.
थांबा, ती सांगते का बाजूला व्हा. आता ती तिथे बसणार, बघू काय बोलते ती.
मम्मीचा काम
बोल चल.
तर आज आमच्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. आम्हाला खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न झालं मन गणपतीला बघून. आवाज मोठा काय?
तिचा आवाज तेवढाच आहे मित्रांनो.
आवाज नाही बाई. खूप सुंदर अशी मूर्त आम्हाला भेटलेली आहे, खूप सुंदर दिसत
आमच्या गणपती बाप्पाला चहा पण दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आमच्या गणपती बाप्पाला आता मी वरती ठेवू तेव्हा तर तुम्ही बघा कसा दिसेल आमचा गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया,
एक तासाचे किती?
आला माझा तू आराम नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा गणपती बाप्पा?
तो बघितला नाही का तुम्ही
बघू शकता, खूप छान आहे.
हॉटेल भाग्यश्रीचा माझा
आणि तुम्ही नक्कीच दर्शनासाठी या आणि बघा तुम्ही, गणपती बाप्पा खूप छान आहे, खरंच खूप छान आहे.
हॉटेलवर येतोय आता मारायला आला
बघा. तर आता मी माझा ब्लॉग संपवत तर नाही आहे, पण संपवण्याच्या आधी तुम्हाला सांगेन. ओके. मित्रांनो, बघू शकता माझी बहीण किती सुंदर दिसते बघा, खूप सुंदर दिसते, बघितलं ना? नाद नाही तिचा, तुम्हाला माहिती नाही किती सुंदर आहे, भारी आहे. हे लावलं ना सॉन्ग, त्यापेक्षा ती भारी घालते, माहिती आहे का तिला? आता बोलू ना का तर ती गाई. मोरया
मंगल मूर्ती
मोरया, जय.
आता बसून घ्या पहिले कसं बसवायचं.
गाईज, गणपती बाप्पा आमचा वरती गेलेला आहे फायनली.
बघा सरळ तिकडून
हा
एकदम पद्धतशीर असा काम
बरोबर बरोबर अगरबत्ती
काय बघ.
झालेला आहे.
बघ ये तिकडून.
गौरी बसली की बरोबर सगळ्यामध्ये.
कसा काम आहे आमचा.
गौरीचा उपवास. फुल पडला का?
आमची मम्मी जाम खुश आहे.
नाही ग पप्पानी.
50 तोला निसता.
नाही नाही, तो ठेव. आता नाही लावायचा आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
व्यवस्थित झालं. जामच मोठा आणला.
गणपती बाप्पाला आमचा हार. खूप छान असा आमचा गणपती बाप्पा दिसतोय.
तो तुझ्या ना गणपती दे तिला आवाज दिला नाही.
बोला मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर रूप सिंदुराची, कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
बरोबर बंधन.
दास रामाचा वसावे चरण, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती,
वंदना. दर्शन मात्रे मन कामना कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवती
काळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री गळा, लावण्य सुंदर मुख जय देव जय देव. पंचानन कोटी देवी देवाचे उच्चारी, रघुटी नाम दास अंतरी. जय देव जय देव.
शंकरा
स्वामी शंकरा, आरती ओवाळू भगवती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
दुर्गे दुर्गम
तुझवी संसारी, अनाथाचे आंबे चरणा
वारी वारी जन्म मरणाचे
वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव.
महिषासुरमर्दिनी,
सुरवणी चरण तारक संजीवनी. जय देव जय देव.
त्रिभुवनी पाहता
तुझे नाही, चारी सम्राट तुला बोले नाही, पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे तारक लाई.
काही विवाद करता
जय देव जय देव.
महिषासुरमर्दिनी,
सुरवणी चरण तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न वदने प्रसन्न होती नृपाचा,
देशापासून थोडे थोडे अन्य
झाला.
करुणा हनुमंत पुढे उभे राहती. जय देवी जय देवी. गावर पांडुरंगा, रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा.
जय देव जय देव.
माता चंद्रपाळा, सुवर्णाची कमळेवर माळा गळा, राई रखमाबाई राणी आगला, ओवाळी तो राजा विठवा जावळा. जय देव जय देव. गावर पांडुरंगा, रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा पांडुरंगा.
जय देव जय देव.
पांडुरंगा, रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पावे जुलगा. जय देव जय देव. कार्तिकी भक्त येती साधू येती, चंद्रभागे मागे
दर्शन
रामात मुक्ती, केशवाची नामदेव बावे वारी.
भावाची नामदेव
जय देव जय
देव जय पांडुरंगा.
हर पांडुरंग, रखमाई वल्लभा, राईच्या वल्लभा.
ए यो
विठ्ठले माझे माऊलिये, ए
विठ्ठले माझे माऊली निळावरी करा,
निळावरी करा ठेवली वाट मी पाये, देवा वाट मी पाये. ए विठ्ठले माझे माऊली, ए विठ्ठले माझे माऊली, माझे माऊली, ए विठ्ठले माझे माऊली.
पिवळा
पितांबर कैसा गगनी जळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी जळकला, गरुडावर बैसोनी,
गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती आमचा ब्लॉग नक्की बघा.
मोरया! मोरया! 100% नक्की आमचा ब्लॉग पाहायचा आहे आपण.
लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा आणि सगळ्यांनी बघा. आम्ही जी मजा केली ती सगळ्यांनी बघा आणि जे आमचे विरोधक आहेत ना त्यांनी पण बघा.
हा. आणि त्यांनी पण मजा घ्या.
आणि त्यांनी पण मजा घ्या आणि त्यांनी पण करून दाखवा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!
आता माझी बायको पण आलेली आहे, ब्लॉग मध्ये दिसेल तुम्हाला. आणि हा ब्लॉग आता इथे एंड होतोय आणि तुम्ही आमच्या ब्लॉगची मजा पण घ्या. ओके, गणपती बाप्पा बाय.
मोरया!